नमस्कार, Vishwashanti Darshan चॅनलमध्ये आपलं स्वागत. सरस्वती देवीच्या उगमस्थानी माणा या गावी उत्तराखंडमध्ये ज्यांनी माता सरस्वती देवीचं अद्भुत मंदिर उभारण्याचा संकल्प केला आणि एक सुंदर मंदिर प्रत्यक्षात आणलं, ते विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर आहेत ह्या चॅनेलचे जनक. नवरात्रोत्सव सुरू झालाय. आपण सगळेच जण मातेचं देवीचं स्मरण करतो आहोत. पुण्यातही चतुःशृंगी गडावर वसलेलं पेशवेकालीन सुमारे 250 वर्ष पुरातन असलेलं श्री चतुःशृंगी माता मंदिर पुणेकरांचं आराध्य दैवत आणि श्रद्धास्थानही आहे. विश्वशांती संवाद ह्या आपल्या कार्यक्रमात गेल्या आठवड्यामध्ये आपण देवीची माहिती जाणून घेतली. श्री चतुःशृंगी देवस्थानचे विश्वस्त श्री नंदकुमार यशवंत अनगळ यांनी आपल्याला ही सगळी माहिती दिली. या दुसऱ्या भागामध्ये आपण पुन्हा एकदा स्वागत करूयात श्री नंदकुमार यशवंत अनगळ यांचं आणि सुरुवातीला जाणून घेऊयात या वर्षीच्या उत्सवाची वैशिष्ट्य, दैनंदिन पूजापाठ आणि हो भक्तांबद्दल सुद्धा.
पुराणामध्ये दाखले आहेत, पुराणामध्ये कथा आहे की महिषासूर मर्दिनी ही जी देवी आहे, दुर्गा तिचं नाव आहे किंवा काली तिचं नाव आहे. जसं आपण म्हटलं ही देवी अमरेश्वरी आहे, त्रिगुणात्मक आहे. तर ही देवी अहोरात्र 9 दिवस राक्षसांचा वध करते आणि हे 9 दिवसाच्या युद्धानंतर जेव्हा देवीचा विजय होतो, सुष्टांचा विजय होतो, दुष्टांचा नाश होतो, म्हणून हा नवरात्र उत्सव साजरा केला जातो. ह्या प्रथा परंपरेप्रमाणे हा उत्सव 9 दिवस चतुःशृंगी मंदिरात साजरा केला जातो आणि अहोरात्र या इथे ही जत्रा भरते किंवा देवीच्या भाविकांना देवीची सेवा अहोरात्र करता येते. या नवरात्र उत्सवात पहिल्या दिवशी घटस्थापना सकाळी 8:30 वाजता झाली आहे देवीची. त्याच्यानंतर सालंकृत पूजा झाली, रुद्राभिषेक, त्याच्यानंतर श्रीसुक्ताभिषेक, हे सगळे अभिषेक होऊन देवीची महावस्त्र अर्पण करून सालंकृत पूजा करण्यात आली आणि सकाळी 10 वाजता देवीची महाआरती करण्यात आली. आता पुढील 9 दिवस हाच कार्यक्रम असाच चालू राहणार आहे. 24 तास अहोरात्र हे मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुलं असणार आहे.
गणपती मंदिराच्या प्रांगणामध्ये 10 दिवस महिलांचे इथे ग्रुप्स येतात आणि त्यांच्यातर्फे इथे श्रीसूक्त पठण केलं जातं. त्याच्यानंतर महिषासूर मर्दिनी स्तोत्र पठण केलं जातं, ललिता सहस्त्रनाम ह्याचं पठण केलं जातं. ह्याच्या व्यतिरिक्त भजनी मंडळं आमच्याकडे भरपूर येतात, अनेक भजनी मंडळ येतात. तरी ह्यावर्षी आम्ही एक साधारण 60 ते 70 भजनी मंडळांना परवानगी दिलेली आहे, ते तिथे दिवसभर भजनं करत असतात. अशा पद्धतीने देवीची आराधना वेगवेगळ्या माध्यमातून केली जाते आणि हा नवरात्र उत्सव अशा पद्धतीने पार पाडला जातो. ह्या नवरात्र उत्सवामध्ये जसे आत्ता हे आपण धार्मिक कार्यक्रम बघितले, त्याच्यातला महत्त्वाचा जो धार्मिक कार्यक्रम आहे तो 9व्या दिवशी असतो आणि ह्या 9व्या दिवशी नवचंडीचा होम देवळात केला जातो. यावर्षी नवरात्र उत्सव 11 दिवसांचा असल्यामुळे नवचंडीचा होम 1 तारखेला संध्याकाळी 7 वाजता देवळामध्ये केला जाणार आहे आणि मग त्याच्यानंतर 2 तारखेला दसऱ्याचे सगळे विधी सुरू होतील. दसऱ्याचे जे विधी असतात हे नेहमीप्रमाणे परत देवीची सालंकृत पूजा केली जाते आणि मग देवीचा अभिषेक करून सकाळी 10 वाजता आरती केली जाते. पण ह्या 10 दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर देवीचं जे वस्त्र पहिल्या दिवशी नेसवलेलं आहे ते वस्त्र दसऱ्याच्या दिवशी नवीन वस्त्र देवीला नेसवलं जातं. मधले 9 दिवस देवीचं वस्त्र बदललं जात नाही, दागिने फक्त बदलले जातात आणि नवीन हार रोजच्या रोज ताज्या फुलांचे हार देवीला चढवले जातात. अशा पद्धतीने शारदीय नवरात्र महोत्सव आपल्या इथे साजरा केला जातो. आणि दसऱ्याचं जे वैशिष्ट्य आहे आपलं ते खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे दसरा अतिशय मोठ्या पद्धतीने साजरा केला जातो चतुःशृंगी देवस्थानमध्ये. दसऱ्याच्या दिवशी महाप्रसाद केला जातो. तो जे महाप्रसाद असतो तो अनगळ घराण्यातील महिला तो बनवतात आणि त्याचा प्रसादाचं वैशिष्ट्य असं असतं की तो जो प्रसाद ते बनवतात त्याला बडण म्हणलं जातं. ते जे बडणं जे असतं बडण, ते अशा पद्धतीने केलं जातं की देवीचे जे सगळे दागिने असतात ते दागिने कणकेचे बनवले जातात, ते तळले जातात, आरतीला तो प्रसाद दाखवला जातो आणि मग तो प्रसाद सगळ्या अनगळ कुटुंबियांना किंवा जे आप्तस्वकीय असतात जे प्रसादाला येतात त्यांना तो सगळा वाटला जातो.
अर्थात देवीच्या भक्तांची अलोट गर्दी आणि त्यानिमित्त दरवर्षी भरणारी जत्रा हे सुद्धा श्री चतुःशृंगी देवीचं आकर्षण असतं. पण ट्रस्टतर्फे खूपच सुयोग्य पद्धतीनं सगळं नियोजन केलं जातं. अर्थात उत्सव हे आपल्या संस्कृतीचा अविभाज्य अंग आहे आणि त्यानिमित्तानं लोक एकत्र येतात, उत्सव साजरे करतात आणि त्यानिमित्तानं रोजगारही उत्पन्न होतो.
या शारदीय नवरात्र उत्सवाचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो 10 दिवसाचा उत्सव चतुःशृंगी देवस्थानतर्फे साजरा केला जातो, या इथे पूर्वीच्या काळी यात्रा भरायची आणि ह्या यात्रेमध्ये पाळणे असायचे, मौत का कुवा असायचा, फोटोचे स्टुडिओ असायचे. पण आता कालांतराने जागा जरा कमी झाल्यामुळे ह्या काही गोष्टी ह्याच्यातल्या कमी झाल्या असल्या तरीही या इथे आमच्याकडे जेवढी जागा आहे देवस्थान ट्रस्टची, या ट्रस्टच्या जागेमध्ये आपण जितकं जास्तीत जास्त जत्रा भरवायचा जो प्रयत्न करतो तो प्रयत्न आम्ही गेली अनेक वर्ष करतो आणि त्याला भाविकांचा प्रतिसाद उत्तम मिळतोय. की ही एक जत्रा आहे जी पूर्वीच्या काळी गावाकडे जत्रा भरत होत्या, महाजत्रा लोक त्यांना म्हणत होती, ही आमच्याकडे पण गेली अनेक वर्ष जत्राच भरतीये, पण कालांतराने जागा कमी झाल्यामुळे ह्या जत्रेचं स्वरूप उत्सवापर्यंत आलेलं आहे. आणि ह्याचा उद्देश एक चांगला असा आहे की इथे अनेक लोकांना ह्या जत्रेच्यामुळे किंवा या नवरात्रामुळे चांगला रोजगार मिळतो.
दसऱ्याच्या दिवशी आयोजित केली जाणारी शाही मिरवणूक हे श्री चतुःशृंगी देवी उत्सवाचं खास आकर्षण म्हणावं लागेल. वेगवेगळी पथकं, भव्य अशी मिरवणूक आणि हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी, हे सगळं आपण श्री नंदकुमार यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
देवीची पालखी निघते, ती शाही मिरवणूक असते. देवीची पालखी म्हणजे ती शाही मी अशासाठी म्हणतो की जी देवीची मिरवणूक आहे ती देवळामधून 32 किलोच्या चांदीची जी मूर्ती आहे, भरीव मूर्ती, ती 35 किलोच्या चांदीच्या सिंहासनात बसते आणि ती मूर्ती आम्ही ती पालखी खांद्यावरती घेऊन येतो. जिथं मी आत्ता उभा आहे या प्रांगणामध्ये ती पालखी आणली जाते. लाखो भाविक देवीच्या पालखीचं दर्शन घ्यायला येतात आणि त्यावेळेस संध्याकाळी 5 ते 5:30च्या दरम्यान हेलिकॉप्टरमधनं देवीच्या मूर्तीवरती पुष्पवृष्टी केली जाते आणि तो सोहळा बघायला इतका सुंदर आणि जबरदस्त तो सोहळा असतो की लाखो भाविक तिथे येतात. त्याच्यानंतर ती जी मिरवणूक सुरू जी होते, ही जी मिरवणूक आहे ही सीमोल्लंघनाची मिरवणूक असते. पूर्वीच्या काळी मिरवणुकीमध्ये हत्ती वगैरे असायचे, परंतु आजकाल हत्ती नसतात, परंतु घोडे असतात. भालदार चोपदार त्या घोड्यांवरती बसलेले असतात. आणि वैशिष्ट्यपूर्ण शाही मिरवणूक अशासाठी आहे की देवीचे ह्या मिरवणुकीमध्ये देवीचे सगळे सेवेकरी दाखल होतात. मग ते सेवेकरी कोण आहेत? ते भूते असतात, वाघ्या, मुरळी, बत्तीवाले, पलितेवाले अशी सगळी लोकं त्याच्यात सामील होतात. आणि आता कालांतराने थोडंसं स्वरूप बदलल्यामुळे पूर्वीच्या काळी दिवे नसायचे म्हणून बत्त्या घेऊन लोक ती मिरवणुकीत सामील असायचे. आता बत्त्यांच्या ऐवजी आकर्षक रोषणाई केलेले दिवे घेऊन लोक उभी असतात. देवीची वाद्य जी आहेत ती सनई आहे, चौघडा आहे, बँड आहे, हे सगळे वाद्य तिथे वाजवली जातात. संपूर्ण मिरवणुकीत ही लोकं असतात. पण ह्याच्यात आता नवीन जे लोकांना अट्रॅक्शन आहे त्याच्यामध्ये ढोल लेझिमचं पथक आहे. मागील वर्षापासून, गेली अनेक वर्ष आमच्याकडे ढोल लेझिमचं पथक येतं, परंतु मागील वर्षापासून आम्ही कलावंतांचं पथक इथे आणतो जे मराठी कलाकार आहेत.
तर अशी ही मिरवणूक संध्याकाळी 5-5:30 वाजता देवीच्या प्रांगणामधून निघते. निघायच्या आधी सांस्कृतिक भवनमध्ये त्याचं तिथे औक्षण केलं जातं, महिलांतर्फे आरती केली जाते आणि मग मिरवणुकीला सुरुवात होते. वाजत गाजत ही मिरवणूक जी चतुःशृंगीची वेस आहे त्या वेसेपर्यंत जाते, जिथे त्याचं सीमोल्लंघन होतं. तिथे सोनं लुटलं जातं, सोनं लुटलं जातं, त्या तिथे देवीची आरती केली जाते आणि परत ती मिरवणूक त्याच मार्गाने परत देवीच्या प्रांगणामध्ये येते.
श्री चतुःशृंगी देवी हे कायमच पुणेकरांचं श्रद्धास्थान राहिलंय. फक्त पुणेकरच नाही तर राज्यातले, देशातले आणि विदेशातले भाविक सुद्धा इथे येतात. गेल्या 250 वर्षात या निसर्गरम्य देवस्थानाचं रूपही पालटतंय. नवीन सुविधा उभ्या राहत आहेत.
देवी या इथे जी प्रगट झालेली आहे ती साधारणपणे 1765 या साली प्रगट झाली आहे, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी. म्हणजे तुम्ही कल्पना करू शकता की हे मंदिर किती जुनं आहे. साधारणपणे 200-250 वर्ष जुनं हे मंदिर आहे. पूर्वीच्या काळी त्या गुहेमध्ये जिथे देवी प्रगट झाली ते छोटंसं मंदिर तिथे होतं. मग त्याच्यापुढे एक गाभारा बांधला गेला, तिथपर्यंत मंदिर थोडंसं मोठं झालं. मग कालांतराने तिथे दंताळे सराफांनी त्या तिथे एक सभामंडप आम्हाला बांधून दिला आणि मग तो सभामंडप अनेक वर्ष तो सभामंडपापर्यंत ते मंदिर होतं. आता लाखांनी भाविक येतात. मग ह्या सर्व भाविकांना व्यवस्थित 10 दिवसात दर्शन मिळावं आणि वर्षभरामध्ये हजारो लाखो जे भाविक येतात, जे कुळाचार कुलधर्म पण करत असतात आणि बाकीच्या त्यांना गोष्टी इथे हव्या असतात, त्या अनुषंगाने आम्ही डेव्हलपमेंट प्लॅन बनवलेला आहे. या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये आत्ता जर आपण बघितलं तर आत्ताही आम्ही इथे बगीचे तयार केलेले आहेत. पुढच्या एक वर्षामध्ये हे संपूर्ण मंदिर कायापालट होणार आहे. सगळीकडे या इथे बाग बगीचे तयार होतील, कारंजी तळी तयार होतील आणि देवस्थानचा परिसर वरती जायच्या रांगा पायऱ्या मोठ्या होतील, खाली यायच्या पायऱ्या मोठ्या होतील, सभामंडप मोठा झालेला आहे. त्याच्यानंतर आतमधलं जे अंतराळ आहे गर्भगृह ते मोठं झालेलं आहे आणि देवळात आता सभामंडपात पाऊल ठेवल्या ठेवल्या लोकांना देवीचं दर्शन व्हायचं.
वणीच्या सप्तशृंगी देवीची भक्ती तिचंच रूप असलेल्या या श्री चतुःशृंगी देवस्थानात अनुभवता येत असल्याची भावना भक्त व्यक्त करतात.
चतुःशृंगी देवीचं मंदिर आहे हे खरं तर लोक म्हणतात की त्यांची जी भावना आहे की हे अर्धपीठ आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर 3.5 शक्तिपीठं आहेत. त्या 3.5 शक्तिपीठातलं हे अर्ध शक्तिपीठ मानलं जातं. याचं कारण सप्तशृंगी देवीचं जे देऊळ आहे नाशिकमधलं ते अर्ध शक्तिपीठ आहे. माहूरची रेणुका माता, तुळजाभवानी आणि कोल्हापूरची अंबाबाई ही 3 शक्तिपीठं आणि सप्तशृंगी देवीचं जे आहे ते अर्ध शक्तिपीठ, अशी महाराष्ट्रामध्ये देवीची 3.5 शक्तिपीठ आहेत. तर चतुःशृंगी देवी म्हणजेच सप्तशृंगी देवी इथे प्रकट झालेली आहे. तर त्यामुळे भाविकांची अशी श्रद्धा आहे की हे अर्ध शक्तिपीठच आहे.
आणि त्याप्रमाणे आम्ही जे डेव्हलपमेंट करतोय, भव्य दिव्य मंदिर निर्माण करणार आहोत आम्ही. आणि ते एकदा निर्माण झाल्यानंतर पारंपरिक पद्धतीचं मराठा आर्किटेक्चरचंच मंदिर दगडामध्ये पूर्ण उभं राहत आहे. नवरात्र सुरू झाले, नवरात्राच्या 2 माळा संपूर्ण झालेल्या आहेत, आज तिसरी माळ आहे. हजारो भाविक इथे येऊन गेलेत आणि जेव्हा हे भाविक मला भेटतात आणि जेव्हा ते हे मंदिर बघितल्यानंतर जी त्यांची प्रतिक्रिया देतात ती प्रतिक्रिया अतिशय उत्तम आहे. ती अशी प्रतिक्रिया आहे की आत्ताच जे सभामंडप मोठा झालेला आहे आणि आतमध्ये नॅचरल खडक जो देवीचा आहे तो गर्भगृहात दिसतो आहे, तर त्यांना हे बघितल्यानंतर सप्तशृंगी गडाचीच आठवण होते, सप्तशृंगी देवीची त्यांना आठवण होते. तर हा अनुभव घेण्यासाठी, देवीचं दर्शन करण्यासाठी, देवीची सेवा करण्यासाठी मी माझ्या संस्थेतर्फे, माझ्यातर्फे वैयक्तिक सर्वांना आवाहन करतो की पुढील 8 दिवसामध्ये जास्तीत जास्त भाविकांनी या जत्रेचा आनंद घ्यावा, देवीच्या दर्शनाला यावा, देवीची सेवा करावी आणि या मंदिरामध्ये आता जो कायापालट झाला आहे त्याचा आनंद घ्यावा, तो बघावा.
नवरात्रीच्या निमित्तानं या संवादामध्ये श्री चतुःशृंगी देवीच्या या उत्सवाची झलक आपल्याला अनुभवता आली. विश्वशांती संवादमध्ये आज इथेच थांबूयात. नमस्कार.